महारुद्र तिकुंडे माहिती अधिकार कार्यकर्ता आज मी टाउन प्लॅनिंग सातारा नगर रचना विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या विरोधात बांधकाम व बिनशेती परवानगीची ऑनलाईन प्रकरणे जी आहे ती प्रलंबित असल्या असल्याकारणाने त्यांच्या निषेधार्थ आज एक दिवशी आंदोलन छेडलं होतं त्या आंदोलनानं महाराष्ट्र शासन आणि सातारा सहायिक यांनी प्रतिसाद देऊन सदर प्रणाली ही लवकरात लवकर चालू करण्यात येईल आणि आज त्याची ट्रायल बेस आज त्यांनी आजच्यात चालू केलेली आहे चांगल्या दर्जाची परंतु आपली पुन्हाशी मागणी अशी आहे की दोन हजार तेवीसपासून जी असतात जी काही प्रकरणं ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अडकलेली आहेत किंवा प्रलंबित आहेत की ज्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित बहुजन समाजाची प्रकरणं आहेत ती प्रकरणं त्यांनी ऑफलाईन पद्धतीने स्वीकारून त्याला त्वरित मंजुरी देण्यात यावी याबाबतीत त्यांनी सकारात्मक आपल्याशी चर्चा केलेली आहे विचारविणे केलेला आहे आणि याबाबतीत ते शासन लवकरच त्याबद्दल अध्यादेश जारी करणार आहेत याबाबतीत मी पुन्हा प्रशासनाला एक अजून विनंती करू इच्छितो की सध्या राजकीय अस्थिरता आहे याचा गैरफायदा घेऊन सर्वसामान्य बहुजन समाजाला तुम्ही भेटी धरू नका आणि जर तसं धरलंच तर त्याचे दुष्परिणाम काय होतील हे मागील इतिहास जाणून आहातच आणि ह्याचे पूर्ण पुनर इतिहास करण्याची वेळ आणून देऊ नका जय हिंद जय महाराष्ट्र